एकनाथ शिंदे तर गद्दार आहे. काय त्याची लायकी? रिक्षा चालवणारा एक माणूस आज त्याला वर कोणी आणला? बाळासाहेबांनी त्यानंतर पुढे त्याला चान्स कोणी दिला? उद्धव ठाकरेंनी दिला. उद्धव ठाकरे छक्का आहे, उद्धव ठाकरे गद्दार, काय घाणेरडे शब्द वापरतो मी, तुम्हाला लाज वाटत नाही? एकनाथ शिंदेला तर ईडीने आता आतमध्ये जेलमध्ये टाकायला पाहिजे, या लायकीचा तो माणूस आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या सुपुत्राला अपशब्द वापरता, तुम्हाला लाज नाही वाटत? त्या मोदी शहांच्या आणि फडणवीसच्या नादाला तुम्ही काय लागून महाराष्ट्र वाटोळं करताय? आज फार लाज वाटते. जय महाराष्ट्र कोणाला म्हणायचं? राज ठाकरेंना म्हणायचं, मनसेंना म्हणायचं की गद्दार एकनाथ शिंदेला म्हणायचं? एकाच बाळासाहेब ठाकरेंच्या मुशीतून तयार झाली दोन माणसं गडक्या रंदांमध्ये जाऊन उद्धव ठाकरेच्या विरोधात घोषणाबाजी करतात. उद्धव ठाकरे छक्का आहे, उद्धव ठाकरे गद्दार, काय घाणेरडे शब्द वापरतो मी, तुम्हाला लाज वाटत नाही? त्यात बाळासाहेबांचं तुम्ही नाव होता. काय केलं उद्धव ठाकरेंनी? कोणाची गुलामी करताय तुम्ही? ज्या माणसांनी कोरोना काळामध्ये लाखो लोकांचे कुटुंब उद्ध्वस्त होताना वाचवलेत, बिहार आणि ह्याच्यासारखी रेत तरणतण नाही पाहिली, घराघरात माणूस जागवलं त्या माणसांनी, त्याच्यामुळेच कुटुंब जिवंत आहेत, याची लाज बाळगा. जगाने त्याची दखल घेतली आणि आज तुम्ही त्यात बाळासाहेब ठाकरेंच्या सुपुत्राला अपशब्द वापरता, तुम्हाला लाज नाही वाटत? कशासाठी तुम्ही, कोणासाठी करताय? कोण तुम्हाला वापरते? तुम्हाला अक्कल नाही का जरा सुद्धा? हा, ज्या महाराष्ट्रासाठी ज्यांनी आपलं आयुष्य झिजवलं त्या बाळासाहेब ठाकरेंची तुम्ही त्यांच्या मुलाची अशी निर्वसना करता? हा, त्यांना वाटेल ते अपशब्द वापरता, या बायकांना लाज वाटत नाही? हा, ज्या भगवा झेंडा घेऊन फिरला, आज तुम्ही मनसे झेंडा फिरता, उद्या त्या एकनाथ शिंदे झेंडा घेऊन फिरताय. एकनाथ शिंदे तर गद्दार आहे. काय त्याची लायकी? रिक्षा चालवणारा एक माणूस आज त्याला वर कोणी आणला? बाळासाहेबांनी त्यानंतर पुढे त्याला चान्स कोणी दिला? उद्धव ठाकरेंनी दिला. आणि तुम्ही आज त्याची बाजू घेऊन उद्धव ठाकरेंच्या विरोधात तुम्ही बंबार्डिंग करताय, वाटेल शब्द उच्चारताय. अरे ही वेळ आहे, तुम्हाला वापरतायत कोण? भाजपवाले वापरतायत तुम्हाला, एक मोदी, शहा आणि फडणवीस वापरतायत. तुम्हाला कळत नाही? मराठी माणसे पाय एकमेकाचे फेकण्याचे तुम्ही धंदे करताय, तुम्हाला लाज वाटत नाही? काय सांगेल साहेब बाळासाहेबांनी जाताना, मला सांभाळलं, उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा. अर्थ काय होतो याचा? याचा अर्थ एकच होतो, महाराष्ट्र सांभाळा. अरे काय त्यांनी चूक केली यार? कशासाठी तुम्ही आम्हाला हे करता? आयुष्य बाळासाहेब माझे 55 वर्ष गेली मुंबईत, आम्ही पण लाठ्या काठ्या खाल्लेत ना, 70 आलो मी. माझ्यासारखे किती लोक आहेत तसे. आज त्याच्या मुलांना तुम्ही असे अपशब्द वापरता.
धिक्कार आहे तुमच्या लोकांचा. अशा लोकांना राजकारणामध्ये राहण्याचा काही अधिकार नाही. राज ठाकरे, तुम्ही राजकारण संन्यास घ्या. एकनाथ शिंदेला तर ईडीने आता आतमध्ये जेलमध्ये टाकायला पाहिजे. या लायकीचा तो माणूस आहे. हा जिथे खातो तिथे हकतो. इतके थर्ड क्लास माणसं ही शिवसेना निर्माण झाली. हा काय उद्धव चुकलं काय? उगाच वाटेल ते बोलायचं, अपशब्द वापरायचे सत्तेसाठी. तुमचे हात स्वच्छ आहेत का? तुमच्या मागे ईडी लागणार नाही का? त्या मोदी शहांच्या आणि फडणवीसच्या नादाला तुम्ही काय लागून महाराष्ट्र वाटोळ करताय? अजून शहाणे व्हा, नाही तर मी तर जनतेला जाहीर आवाहन करतोय की येणाऱ्या विधानसभेत या सगळ्यांची डिफॉल्ट जप्त असं वातावरण निर्माण करा. यांच्या त्या भूलभुलैयांना, 1500 रुपयांना भुलू नका. हे त्यांच्या खिशातले देत नाहीत, हे तुमच्या आमच्या खिशातले टॅक्सच्या पैशातून देत आहेत आणि स्वतःची टिमकी वाजवत आहेत. आपल्याला हा महाराष्ट्र घडवायचा आहे. आपला हा महाराष्ट्र सुसंस्कृत आहे, प्रतिष्ठित आहे, त्याला ती प्रश्न परत मिळवायची आहे. आणि ती मिळवायची असेल तर आज एकच आहे माणूस आहे, तो म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. बस, त्याच्या मागे सगळ्यांनी उभे राहा. राज ठाकरेला बाजूला फेका, त्या एकनाथ शिंदेला बाजूला फेका. हे दोन्ही माणसं पक्की स्वार्थी आहेत, गद्दार आहेत, स्वार्थी आणि एक नंबरची या महाराष्ट्र द्रोही आहेत ही माणसं. यांना आपल्या जीवनात स्थान देऊ नका, लांब टाका यांना. एवढंच तुम्हाला सांगणार आहे. बस. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.